तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? तर मित्रांनो, तुम्ही मला भरपूर सपोर्ट करत आहात. अख्खा महाराष्ट्र मला माझा आज व्हिडिओ पाहतोय, मला भारी वाटतंय. आणि आज मिडल क्लास घरातील मुलगा आणि आपला मराठी माणूस पुढे जातोय आणि आज मराठी माणसं सगळीजण ऑल महाराष्ट्रातले जे पण असतील ना, सगळीजण सपोर्ट करतायत. मित्रांनो, असंच सपोर्ट करत राहा. Krushnali mini vlogमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, रोज आपला दिवस एक नवीन संधी, नवीन ऊर्जा घेऊन येत असतो. मित्रांनो, आपल्या दिवसाची सुरुवात ही नेहमी चांगली करायची असते, म्हणजे दिवस पूर्ण चांगला जात असतो. मी नेहमी मोटिवेशन देत असतो. तर आजचा ब्लॉग आपला हटके होणार आहे, अजिबात कोणी व्हिडिओ स्किप करू नका. तुम्हाला वेगळं काहीतरी दाखवण्याचा मी 100% प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर आज चला पाहूया आपण आज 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 डे टू डे आज सगळं पहिल्यापासून सगळा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे मित्रांनो. पहिल्यापासून शेवटपर्यंत मी तुम्हाला आज काहीतरी वेगळं दाखवणार आहे. तर आज कृष्णालीचा थोडासा प्रोग्राम आहे तिच्या स्कूलमध्ये. तर आज मी स्कूलमध्ये जाणार आहे, तिथं हटके असणार आहे, मौज मजा मस्ती सर्व असणार आहे आणि तुम्हाला वेगळं काहीतरी पाहायला भेटणार आहे आज मित्रांनो. तर चला तर पाहूया कंटिन्यू. आणि तर भावांनो, अशा प्रकारे आपला हा घराशेजारचा व्ह्यू आहे. मस्तपैकी सूर्य उगवलेला आहे आणि नेहमी उगवत्या सूर्याच्या दिशेने सुरुवात करायची असते मित्रांनो, तर आपल्याला एनर्जी वगैरे येते. हा पहा व्ह्यू किती मस्त आहे घराच्या शेजारचा, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. या तर तुम्हाला दाखवतो मस्तपैकी असे. तुम्ही या गोष्टीला कधी पाहिलं आहे का? हे जास्त करून धाराशिव जिल्ह्यामध्ये भेटतं बघा आपल्या इकडं. तिकडं आई बसली, इथं राणे साहेब बसल्यात, इकडं वडील आहेत आणि इथं आपला चिकू बाबा. तर आज स्पेशल दिवस असणार आहे मित्रांनो. हे बनवायला चालू केलंय, पाहत राहा कंटिन्यू व्हिडिओ.
आज काय आहे सांग सोनू शाळेत?
शाळेत काय आहे रे बाळा आज?
आनंदी बाजार.
आनंदी बाजार आहे, तिनं सांगितलेलं आहे. कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा, अजून खूप मजा येणार आहे. सुरुवात तर चांगली झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो, या नाश्ता करायला. वडील आहेत मस्तपैकी, वडिलांबरोबर नाश्ता करतोय. कारण का हे सुख कुठल्या जगात भेटणार नाही तुम्हाला मित्रांनो, त्यामुळं नेहमी फॅमिलीबरोबर यायचं. तुमचा आवडता पावडा,
एवढं दाखव.
मस्तपैकी चहा.
तर मित्रांनो, कृष्णालीनं पाववडा भरायला घेतलेला आहे आणि आता बॉक्स पॅकिंग करत आहे ती, कारण का तिला मी तिचं तिचं स्वतःचं काम करायला लावलं. तर मित्रांनो, कृष्णाली भरायला घेतलेला आहे तिनं. फायनली ती पण मदत करू लागते, मी पण करतोय. बरं रे बाळा, व्यवस्थित. आपलं काम स्वतःचं स्वतः करायचं असतंय, हो की नाही? <laughs> ती पण तयार झालेली आहे शाळेला पूर्णपणे. निघालेलं आहे. कंटिन्यू पाहत राहा. मित्रांनो, फायनली निघालेलो आहे मी. कृष्णालीनं पण तिथं पॅकिंग केलेलं आहे मस्तपैकी. हे राणी साहेब, आम्ही निघालेलो आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. मित्रांनो, पाहू शकता, आज फायनली आपण कृष्णालीच्या स्कूलमध्ये आलेलो आहे. इथे पाठीमागं तुम्ही शाळा पाहू शकता. इथं आठवडी बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवतो नेमकं काय काय आहे, काय काय नाही. तर पाहत राहा तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ आणि मला फॉलो करा. तर मित्रांनो, इथं कृष्णाली अशी थांबलेली आहे. तर आज आपल्या पाववड्याचं चालू आहे मस्तपैकी असं ब्लॉगिंग. काय आहे याच्यामध्ये? मित्रांनो, समोसा आहे, 10 रुपयाला ही मुलगी विकत आहे. तुम्ही कंटिन्यू पाहत राहा यूट्यूब.
या ठिकाणी आराध्याचं शॉप आहे. या शॉपचं वैशिष्ट्य असं आहे की ऑनलाईन ऑर्डर सुद्धा ऍक्सेप्ट केले जाणार आहेत. आराध्याच्या शॉपमध्ये भडंग, शेव, कुरमुरा 5 रुपये आणि 10 रुपये आहे. ऑनलाईन ऑर्डर ऍक्सेप्ट केल्या जातील. आराध्याच्या शॉपला भेट द्यायचा आहे. खुशखबर, खुशखबर, खुशखबर.
आदित्य चॉकलेट सेंटर या ठिकाणी आमच्याकडे सर्व प्रकारचे चॉकलेट भेटतील. एकदा भेट अवश्य द्या, चॉकलेट तुम्हाला नक्की आवडतील.
एक नंबर. तुझा युट्यूबला व्हिडिओ येणार आहे.
पाणीपुरी घ्या, 10 रुपये. रिद्धिशा म्हणणार किती?
रिधिशाची पाणीपुरी घ्यायला सर्वांनी यायचे या ठिकाणी विद्यार्थ्यांना, पालकांना या निवेदन आहे. पिण्याच्या पाण्याच्या नळाखाली आपण डस्टबिन ठेवलेला आहे, त्या ठिकाणी कचरा टाकायचा आहे. इतरत्र
मित्रांनो, पाहू शकता मस्तपैकी आठवडी बाजार मागे भरलेला आहे आपल्या. तर छोटी छोटी मुलं आहेत, तर तुम्ही सर्वजण या हडपसरला साधना हायस्कूल म्हणून आहे, रयत शिक्षण संस्था आहे मुलींची, त्या ठिकाणी तुम्ही जरूर येऊ शकता.
सर्व पालकांना विनंती आहे,
मुलांचा आठवडी बाजार भरलेला आहे, एवढं भारी वाटतंय ना मित्रांनो, तुम्ही अवश्य भेट द्या.
शेजारी त्या ठिकाणी डस्टबिन ठेवलेला आहे, डस्टबिनचा वापर करायचा आहे, कचरा कुठेही होणार नाही.
मी दिलेलं आहे, जेवढं होतं तेवढं मी शूट करतोय आणि तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. 100% तुम्ही सपोर्ट करत राहा आणि कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत.
स्वच्छ बाजार हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेनं आपण आलेलो आहे आणि आलो आणि एकदम असं एकदम खाली झालेलं आहे सगळं, एवढी गर्दी आहे ना. आणि मुलीला थोडंसं व्यवहार ज्ञान मिळण्यासाठी तिला आणलेलं आहे. तर ते बघा तुम्ही, पूर्ण बॉक्स भरलेला तो कमी झालेला आहे पूर्ण. तर एवढी मजा येते ना मित्रांनो, तुम्ही कंटिन्यू पाहत राहा व्हिडिओ. चिकू बाबा, तू काहीतरी बोल ना, तुम्ही पण या म्हणा वडापाव खायला
पाववडा खायला येत.
सगळीजण. हां, आणि कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा तुम्ही सगळे. मस्तपैकी असा आठवडी बाजार भरलेला आहे, सगळीजण आलेले आहेत. तुम्ही या सर्वजण जर जवळपास कोणी असाल हडपसरच्या इथं, तर छोटी छोटी मुलं आहेत, सगळीजण सपोर्ट करा आणि सगळेजण येऊन तुम्ही बाजाराची खरेदी करू शकता.
आनंद बाजारासाठी जे पालक आलेले आहेत त्या पालकांनी सुद्धा खरेदी करायची आहे आणि विद्यार्थ्यांना
आठवड्यातनं एक दिवस तरी. पाहू शकता इथं छोटी छोटी मुले आहेत, एक छोटंसं बाळ आहे इथं, फळाचं बघा त्यानं स्टॉल लावलाय. बाळा, कसं वाटतंय तुला? चांगलं वाटतंय ना? मस्त. युट्यूबला बघणार ना व्हिडिओ? फळं त्यांना ठेवलेले आहेत मित्रांनो छोटंसं. तर या छोट्या छोट्या गोष्टीतनं आपण आनंद घेतला पाहिजे नेहमी.
वस्तू संपत आलेल्या आहेत विद्यार्थ्यांच्या, लवकरात लवकर भेट द्यायची आहे.
तुम्ही सर्वजण सपोर्ट करा.
सर्वांनी आस्वाद घ्यायचा आहे.
इकडे पण पाहू शकता, इकडे फूड स्टॉल लागलेला आहे पाठीमागं. इकडे पलीकडे छोट्या छोट्या गोष्टी आहेत. ते काका आहेत त्यांचे, ते बाबा आहेत त्या मुलाचे, त्यांना हा स्टॉल लावलेला आहे. त्याच्यातून मित्रांनो काय होतं, लहान मुलांना व्यवहार ज्ञान भेटतं आणि समाजात कसं वावरायचं याचंही ज्ञान भेटतं. तर कंटिन्यू पाहत राहा, मी तुम्हाला अजून थोडंसं शूट करतो इकडे तिकडे, तुम्ही पाहत राहा व्हिडिओ कंटिन्यू.
मित्रांनो, पब्लिक एवढं वाढलेलं आहे अचानक, तर तुम्ही पाहू शकता काय लोकांचं सगळं संपलेलं आहे. आम्ही आणलेलं सर्व संपलं. अचानक एवढं पब्लिक वाढलं, खरंच आश्चर्याची गोष्ट आहे. मागाशी काही नव्हतं एवढं, पण आता भरपूर पब्लिक वाढलं आहे आणि मुलांचं काही लोकांचं संपलेलं पण आहे. त्याच्यामुळे मी आता थोडं थोडं टेस्ट करणार आहे. आता थोडं म्हणलं आपण आणलेलं आधी संपवावं आणि त्याच्यानंतर थोडं सगळ्यांचं थोडं थोडं टेस्ट करून पाहावं. तर तुम्ही कंटिन्यू पाहत राहा, मी अजून दाखवत राहीन तुम्हाला काही नाही काय. तर मित्रांनो, आपण आता टेस्ट करत आहोत थोडं थोडं. एका छोट्या बाळाने पावभाजी बनवली होती. बा, तू काय खातो? हे डोनट आहे, तिला आवडत होता
सर्व विद्यार्थी पालकांसाठी सूचना आहे, पिण्याच्या पाण्याच्या नळाजवळ जो डस्टबिन ठेवलेला आहे त्या ठिकाणीच कचरा टाकायचा आहे.
तिला आवडत होता डोनट. एवढा बाजार जबरदस्त भरलाय, लय भारी वाटतंय.
इतरत्र कुठेही कचरा टाकू नये. विद्यार्थ्यांनी पालकांची दक्षता घ्यायची आहे.
सर आहेत शाळेचे, ते सगळ्यांना अलाउन्सिंग करतायत की बाबा मुलांचे पैसे घ्या व्यवस्थित वगैरे, स्कॅन वगैरे करा. पात्रा कंटिन्यू सर शूट करतायत.
वैष्णवी वनवे हिने 100 वडापाव आणले होते. 100 पैकी 100 वडापावांची विक्री झालेली आहे. वैष्णवीचे हार्दिक अभिनंदन.
10,000 रुपये. मित्रांनो,
वैष्णवीने 100 वडापाव आणले होते. एका वडापावची किंमत 10 रुपये, 100 गुणिले 10 1000 रुपयाची या विद्यार्थिनीची विक्री झालेली आहे. अभिनंदन. छान, सर्व वडापाव संपलेले आहेत.
मित्रांनो, मुलीचं अभिनंदन होतंय, गुड प्रॉफिट करतोय आणि पहिल्यांदा एवढं भारी वाटतंय.
वैष्णवीचे खूप खूप अभिनंदन.
सरांनी सगळ्यांनी सपोर्ट केलेला आहे आपल्याला, त्याच्यामुळे तुम्ही सगळेजण या इथं, सगळ्यांना सपोर्ट करा. एकदम मस्त बाजार भरलाय आणि ह्याच्यासारखा कुठलाच आनंदी क्षण असू शकत नाही, त्यामुळे तुम्ही सर्वजण या. आम्ही फायनली घरी पोचलेलो आहे आणि मस्तपैकी आठवडी बाजार पार पडला आणि एवढं भारी वाटलं मित्रांनो. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीतून आपण सर्वांनी आनंद घ्यायचा असतो आणि जायचं असतं नेहमी कुठेही. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मी चांगलं मोटिवेशन देत जाईन. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.